नागपुरामध्ये ओबीसी समाजाचा महामोर्चा. ओबीसी समाज लाखोंच्या संख्येने एकवटणार आहे. दोन सप्टेंबरचा शासन निर्णय रद्द करण्याच्या मागणीसाठी या महामोर्चाचं आयोजन करण्यात आलं. यशवंत स्टेडियम ते संविधान चौक दरम्यान ओबीसींचा मोर्चा निघणार आहे. विजय वडेट्टीवार यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा मोर्चा निघणार आहे. दोन सप्टेंबरचा शासन निर्णय रद्द करावा या मागणीसाठी या मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. विजय वडेट्टीवार या मोर्चाचं नेतृत्व करतील. तर दोन सप्टेंबरचा जी आर म्हणजे हैदराबाद गॅझेटियर लागू करण्यासंदर्भातला जी आर manojjarange पाटील यांच्या उपोषणानंतर आंदोलनानंतर सरकारनं काढलेला जी आर आणि तो जी आर रद्द करण्यात यावा या मागणीसाठी म्हणून ओबीसी समाज आज आक्रमक होतोय. नागपूरच्या रस्त्यांवर ओबीसी समाज हजारोंच्या संख्येने उतरेल. विजय वडेट्टीवार यांच्या नेतृत्वामध्ये या आंदोलनाचं, या मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि या संदर्भातले अधिकचे तपशील देत आहेत आपले प्रतिनिधी जितेंद्र शिंगाडे. जितेंद्र.
मराठा आरक्षण संदर्भात राज्य सरकारने दोन सप्टेंबर रोजी जो जी आर काढलेला आहे तो जी आर रद्द करावा या प्रमुख मागणीसाठी आज ओबीसींचा एल्गार आहे आणि आरक्षण बचावासाठी आज महामोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. नागपूरच्या यशवंत स्टेडियम इथून या मोर्चाची सुरुवात होणार असून संविधान चौकामध्ये छोटेखानी सभेनंतर या मोर्चाचे समापन होणार आहे आणि यासाठी काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी पुढाकार घेतलेला आहे. सर्व जे ओबीसींचं हित हितांसाठी गोष्टी करतात किंवा जे स्वतःला ओबीसींचं नेते म्हणतात त्यांनी या सर्व संघटना या मोर्चामध्ये यावं असं आवाहन या सकल ओबीसी महामोर्चाच्या आयोजकांनी केलेलं आहे आणि या मोर्चासाठी जय्यत तयारी देखील करण्यात आलेली आहे. दुपारी बाराच्या सुमारास या मोर्चाला <coughs> सुरुवात होणार असून मोर्चासाठी पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त देखील लावण्यात आलेला आहे. त्यामुळे एकूणच पाहता आजचा हा महामोर्चा ओबीसींसाठी महत्वाचा आहे. ओबीसींचा आरक्षण बचाव यासाठी हा मोर्चा महत्वाचा आहे आणि यानंतर सरकार काय पावलं उचलतं, या मोर्चाची कुठपर्यंत दखल घेतं ते देखील पाहणं महत्वाचं ठरणार आहे. विक्रांत.
बरं, धन्यवाद जितेंद्र या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.